गेल्या 17 वर्षापासून चालणारं अनुष्ठान आहे. 21 दिवस श्रीमठामध्ये त्रिकाळ पूजा, महामंत्राचे जप आणि कसं जमेल त्या त्याप्रमाणे सद्भक्तांना प्रबोधन. आणि यावर्षी विशेष म्हणून श्रीमठामध्ये कार्यक्रम असल्या कारणानं श्रीमठाचं गुरुगादीवर गुरुमाऊलीचं पाद्यपूजा करावं, कारण आपला हा परंपरामध्ये मठ परंपरामध्ये गादीला फार महत्व दिलं जातं. म्हणून त्या गादीवर विराजमान झाल्यापासून त्या गादीवर श्रावण महिन्यामध्ये सद्भक्ताकडून गुरुमाऊलीची पादपूजा झाला तर तो पुण्य वृद्धंगत होतो. त्या अनुषंगानं आज या वर्षी एक वेगळा कार्यक्रम मठामध्ये सुरुवात केलं. मग असे कार्यक्रम चालू असताना आज श्रावण महिना सुरू होऊन 15 दिवस झाला. सलग 15 दिवस सर्व सद्भक्त म्हणून तुम्ही ऑनलाईन माध्यमातून सर्वजण शिवपाठ करत आलो. तर त्या अनुषंगानं आज अनेक लोक कोण कोण आहात, मला तर काही फार लोक काही दिसायला तयार नाही, कारण एक 7-8 लोक आहेत ऑनलाईनवर, पण बहुसंख्येनं पण असेलच.
नाही नाही सर, 27 आहेत आप्पा. रोज खूप असतात, थोडा रक्षाबंधनामुळे काही अजून थोडं व्यस्त आहेत.
बरं बरं, म्हणजे ठीक आहे, ठीक आहे, असू दे. असं जे काही 20, 25, 27 लोक असेल तर तुमचं भाग्य आहे. तर Havgi Pannaseच्या माध्यमातून तुम्ही सर्वजण गुरुमाऊलीचं दर्शन तुम्हा सर्वांना करण्यात आलं. खरं म्हणजे आपला हा वीरशैव संस्कृती काय आहे, त्या वीरशैव संस्कृतीमध्ये देवापेक्षाही गुरुला जास्त आपण मानतो, कारण तो देवाला दर्शन घडवणारा, त्या देवाला दैवत्व देणारा तो गुरुमाऊली आहे. म्हणून आपल्याही संप्रदायामध्ये भजन चालू करत असताना सुरुवात गुरु महाराज गुरु असेल तर शेवट मात्र गुरुप्रसादाची थोडीच आहे. म्हणजे मन्मथादी संतांनी सुरुवात केलेला आपला हा परंपरामध्ये राष्ट्रसंतांनी त्याला एक चांगलं 60-65 वर्षाच्या कालावधीमध्ये संबंध महाराष्ट्रामध्ये, तेलंगणा, कर्नाटकाच्या काही भागामध्ये आपला हा संप्रदाय खूप काही वाढून दिला. आपणची त्याच कार्यावर समस्त शिवाचार्य आज अनेक गावातला सप्ताह असेल, प्रवचन असेल, अनेक शिवाचार्य कीर्तनही सुद्धा आज करायला सुरुवात केलेली आहे. म्हणून ह्या सर्व माध्यम आपलं कशासाठी आहे, तर धर्माच्या माध्यमातून प्रबोधन व्हावं, धर्माच्या माध्यमातून सद्भक्तांचं अंतःकरणामध्ये भक्तीचं अंकुर निर्माण व्हावं आणि या सर्व माध्यमातून त्या भक्त खऱ्या अर्थानं भक्त होऊन भगवंताकडे जाण्याकरिता तो तयार व्हावं, सज्ज व्हावं, त्याकरिता एवढं सगळं खटोटोप चालू आहे. म्हणून तुम्ही सुद्धा आज कुठं कुठं आहात माहिती नाही, परंतु श्रावण महिन्याचे तुम्ही सर्व काही चांगलं साधलं तर तुमचीही काही जबाबदारी आहे. कारण या वर्षी तुम्हाला काय घडले काय घडले नसेल, परंतु अनेक अभंग घेऊन, अनेक वचनं घेऊन तुम्हाला अनेक गुरुमाऊली सांगितले असेल, परंतु अभंगातून आपण प्रतिवर्षी कीर्तनातून ऐकतच जातो. कारण धर्म काय आहे, तर आपला मूळ धर्म श्री जगद्गुरु रेणुकाचार्यांनी सांगितलेलं श्री सिद्धांत शिखामणी धर्मग्रंथातलं जे काही सार आहे तो एकोत्तर स्थल आहे. म्हणजे 101 स्थलामध्ये जगद्गुरु रेणुकाचार्याने अगस्त्य महर्षीला सांगितलेलं ज्ञान आहे, गुह्याते गुह्य ज्ञान आहे. तो ह्या जीव शिवाकडे कसं जाता येते, त्या परमात्म्याची प्राप्ती करून घेण्याकरिता त्या जीवाला करायची साधना काय काय आहे ते संपूर्ण ज्ञान जगद्गुरु रेणुकाचार्याने अगस्त्य महर्षीला सांगितलेले आहे. आणि हे सर्व ज्ञान कशामध्ये येतो, तर तो आगमिक ज्ञान आहे. कारण अनेक लोक तुम्हाला संभ्रम करून देतात, आम्ही लिंगायत आहोत, आम्हाला वेदाला मानणारा नाही, आम्ही उपनिषदाला मानणारा नाही, आम्ही वेगळ्या वेगळ्या पद्धतीने करतो, आम्ही हिंदूच्या पलीकडे आहोत, आम्ही हिंदूचा आमचा संबंध नाही, आमचं दैवत एकमेव आहे. म्हणून एका संताला दैवत म्हणून आपलं चालत काही मंडळी सांगत असेल, परंतु त्या बसवादी शरणांचंही काही वचन आपण काढलं तर त्या वचनामध्येही सुद्धा उपनिषदाचा उल्लेख आलेले आहे, आगमाचा उल्लेख आलेले आहे. म्हणून काही मोजके अभंग सोडलं तर त्या वचनामध्येही सुद्धा सखोल असं त्या उपनिषद मधलं ज्ञान सांगितलेले आहे, तो आगमामधलं ज्ञान सांगितलेले आहे. तेवढंच आपल्याही मन्मथादी संतांचे काही अभंगामध्ये त्या उपनिषद आगमाचे ज्ञान सखोल असं सांगितलेले आहे. म्हणून त्या आगमामधलाच ज्ञान सोप्या भाषेमध्ये आपले संताने अभंग वचनाच्या माध्यमातून आपल्या समोर ठेवलेली आहे. कारण सोप्या भाषेमध्ये सर्वसामान्य लोकांना कळावा, भक्तांना कळावा, त्या उद्देशातून अनेक संतांनी आणि अनेक वचनकारांनी फार म्हणजे फार सोप्या भाषेमध्ये सहज कळावं त्या दृष्टीनं हे सर्व काही त्यांनी सांगितलेले आहे. म्हणून या सर्व गोष्टीचं उपहास्य करून त्यांची त्यांची सोयीप्रमाणे त्या काळामध्ये गुरु लिंग जंगमावर जे काही प्रेम आहे त्याच प्रेम फक्त लिंगावर दाखवा, ना गुरुला माना ना जंगमाला माना असंही म्हणणारं मंडळी सुरुवात झाली. जे काही वादविवाद असेल परंतु सर्व भक्तांनी मात्र एक लक्षात घेतलं पाहिजे, आपला हा धर्म गुरुलिंग जंगमावर आहे. गुरुलिंग जंगम एक मूर्ती त्रयोर भाग हा म्हणजे सर्व वचनकार सर्व आपले जे काही अभंग निर्माण करणारा संत गुरुलिंग जंगमाला मानून चाललेले आहे. म्हणूनच आपला मन्मथ मौली सुद्धा सांगतो, गुरु आणि लिंग जंगमाची सेवा देई माझं जन्मोजन्मी असं म्हटलेले आहे. म्हणजे संताने गुरुलिंग जंगमावर एवढं प्रेम दाखवलेलं असेल तर अलीकड काळामध्ये अनेक लोकांनी गुरु आणि जंगमाबद्दल खूप काही बोलत जातो. म्हणून तुम्ही मात्र आज वैयक्तिक बोलल्यासारखा हा विषय आहे, कारण आज येणारे जे काही 26-27 लोकच तुम्ही ऐकतात, म्हणून खास तुम्हाला सांगायचं आहे तर आपला हा संप्रदाय, आपला जे काही विचार आहे तो गुरुलिंग जंगमावर आधारित आहे. कारण गुरुशिवाय सर्व काही नाही. अनेक लोकांना वाटतं गुरु म्हणजे काय, गुरु आपल्याला कधीही भेटू शकतात आणि आपल्याला मार्गदर्शन दिलं ते गुरु आहे. असे जीवनामध्ये दत्त प्रभूला 24 गुरु भेटलं म्हणजे काही सर्व काही 24 गुरु त्यांच्यासाठी सर्वे सर्व होते का? नाही. म्हणून ते काही सांगत असताना अनेक लोकांनी त्याला वेगळे वेगळे वळण देऊन सांगत जातात, परंतु आपल्यामध्ये जे काही आहे तो गुरु म्हणजे फक्त गुरुच आहे. तो आपला आचार्य परंपरामध्ये पंचाचार्य जे काही शाखीय मठ आहे त्या गुरु गादीवर असणाराच गुरु तो आपल्यासाठी सद्गुरू आहे. कारण ही परंपरा आज एका व्यक्तीने सुरुवात केलेला नाही. आपला हा परंपरा काय आज आपण चालू केलो का? काय 50-50 वर्षापूर्वी चालू केलो का? अहमदपूर आप्पा आलेपासून सुरुवात झाले का? नाही. त्या परंपराला त्या आपला मन्मथादी संतांचे अभंग आम्ही काढलं तर त्या गुरु नागेशाची अशी कधी आपली मन्मथ मौली म्हणत असेल तर माणूरची सद्गुरूची आठवण आपली मन्मथ मौली करतात. आपले हे मन्मथ मौली चरित्र आपण वाचत असताना त्या मन्मथ मौलीनेही सुद्धा दीक्षा दिले जे माणूरचे मठ, म्हणजे माणूर म्हणजे काय आहे तर ते गुरु परंपरातलंच मठ. म्हणजे आज 400 वर्षापूर्वी संतांच्या अभंगामध्ये हे येत असेल तर हा मठ परंपरा आज उद्या कालचा नाही, हे हजारो हजारो वर्षापासून चालत आलेल्या परंपरा आहे. म्हणून या परंपरामध्ये तुम्हीही तुमचे तुमचे कुळगुरूंना शोधला पाहिजे. तुम्ही तुमच्या देहगुरूंना तुम्ही विचारपूर्वक कोण गुरु कशी गुरु आहेत, त्या गुरुचे ज्ञान काय आहेत, म्हणून अनेक काही विचार मध्ये अवांतर काय असेल, काही मतभेद असेल, पण मतभेद आत ठेवला पाहिजे. परंतु गुरु म्हणजे सर्व गुरुबद्दल प्रेम, नितांत श्रद्धा सर्वजण ठेवला पाहिजे. कारण आपला हा परंपरामध्ये खूप मोठा घोळ इथंच होतो. आपल्याला खूप काही ऐकावं वाटतं, परंतु हे गुरु नको वाटतं. खूप काही करावं वाटतं, परंतु ते गुरु वेगळं सांगितले म्हणून. म्हणजे गुरु गुरुमध्ये विचार आपला खूप भेद येतो. म्हणून गुरूंचे विचार कमी जास्त असेल, सांगण्याची पद्धती असतो. एखादा सुगृण बाई आहे तर तो एकच वस्तूला वेगळ्या वेगळ्या पद्धतीने काही स्वयंपाक करून देईल. एखादा सुगृण बाई एखादं कुठल्याही वस्तू त्यांना दिलं तर त्यांच्या परिणती वेगळ्या पद्धतीने तुम्हाला चांगले काहीतरी करून देईल. तसं एकच गुरु म्हणजे गुरुच आहेत. त्यांनी त्यांचं त्यांचं परिणाम धर्म प्रचार प्रसार करत असताना त्याला एक वेगळ्या पद्धतीने सोपा भाषेमध्ये अवघडमध्ये श्लोकासमेत काही सांगत असेल, परंतु सर्व विचार तो एकच असतो. गुरु म्हणजे गुरुच असतात. म्हणून सर्वांनी त्या गुरुवर कुठल्याही असेल त्या गुरुबद्दल मात्र खूप श्रद्धा भावना, नितांत भावना प्रत्येकाने ठेवला पाहिजे. म्हणून आजचा हा प्रसंगामध्ये वीरशैव म्हणून आपण सगळं वावरत असताना नित्य नियम फार महत्वाचा आहे. नियमांना प्रत्येकजण राहायला पाहिजे, कारण नियम नसेल तर माणसं जगणं अवघड होत. म्हणून आज तुम्ही एका श्रावण महिन्यापुरतं फक्त शिवपाठात तुम्ही सुरुवात केली असेल तर ते श्रावण महिन्यात तेवढंच न करता सर्व मंडळीही सुद्धा आपल्या जीवनामध्ये सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत काही नियम जीवनामध्ये तुम्ही अवलंबून केलं पाहिजे. काय काय नियम आहे तर सकाळी आपण उठल्यानंतर नित्य नियमानं स्नान करून लिंग पूजा केल्याशिवाय कुठलंही काम करणारा नाही, एक नियम आपल्या घरामध्ये ठरवायचं. कारण आज अनेक आपले माता भगिनी आहात, तर तुम्ही नियम करू शकता. तो कसला नियम आहे तर मुलांनाही सांगायचं, तुम्हाला स्नान केल्याशिवाय, पूजा केल्याशिवाय काही भेटणार नाही. असं तुम्ही एखादा तुमच्या घरामध्ये नियम लावलात तर सकाळी उठलं, स्नान झालं, पहिला तुम्ही देवघरात गेलं, देवाची पूजा तुम्ही लिंग पूजा करून त्यात सर्व काही तिथं ठेवला व्यवस्थितपणे, तर तुमचे मुलं असेल, मालक असेल, त्यांना सांगायचं तुम्ही स्नान केल्याशिवाय तुम्हाला काही भेटणार नाही. मग बघा कसं होईल, तुमच्या घरामध्ये एक नियमच होऊन जाईल. स्नान.